प्रशासनाचं मला चांगलं आजपर्यंत सहकार्य आहे. फक्त राजकीय दबावामुळं पोलिसांची अपरिहार्यता मी जाणू शकतो, पण त्यांनी देशसेवेसाठी वर्दी घातलेली आहे, ना की प्र प्रतिनिधीच्या सेवेसाठी.
बरं ठीक आहे. आता आज ग्रामपंचायत लेवलचे विषय हे घेतील आणि परत संध्याकाळी पाच चार पाच वाजता विषय मिटले.
तीन मुद्द्यासाठी मी स्थगिती देतोय आणि तीन मुद्द्यासाठी मी माझं उपोषण मागे घेतो.
नाही नाही, ऐका, ऐका. आज ठराव आणि ते ठराव होतील त्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांना तुम्हाला त्या अहवालाची प्रत देतील.
बरं,
हे तीन मुद्दे
म्हणजे तुम्हाला
हा, तीन गोष्टीच्या अनुषंगाने.
पाटली ठेवा,
तुम्हाला वाटतं ठराव घेतले कारवाई करायला
आता माझी हा जाते, हा तेच वाचते.
चालते. त्यांचं मत कसं आहे, आपण ठराव घेतो, आज सगळे ठराव घेतो, तर ते कारवाई करायला एक दोन दिवस लागतील पुढे.
आज आज सभा होणार सोमवारी,
निश्चित स्वरूपात लागू द्या.
ते तुम्हाला
पण
मंगळवारी.
लेखी आश्वासन, हा लेखी देईल, हा लेखी देईल.
तुमच्याकडून मला कळून लेखित दिलं जाईल ना की तो स्पीड ब्रेकर काढला जाईल आणि त्याच्या खालून जे अनधिकृत कनेक्शन आहे ते म्हणजे अधिकृत करण्याचा त्यांचा जो बनाव चालला आहे तो बंद करून खालचेच दोन कनेक्शन पूर्व पूर्वीचे होते ते कनेक्शन अधिकृत करावे.
हा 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 हा
त्याचं डिपॉझिट आता भरतंय,
हा,
हा
मी असं म्हणत नाही. आता मी जे कनेक्शन घेतलंय त्याला मार्च नंतरच पाणीपट्टी लागणार आहे. त्यांनी जे कनेक्शन घेतलंय त्याला सुद्धा आता मार्च नंतरच पाणीपट्टी लागावी खालच्या कनेक्शन.
उठून गेला म्हणून तिकडे यायचं
आपल्याला गणेश
हं.
गणेश राष्ट्रगीत गायन करून स्थानिक मुद्दे जे आहेत त्यांना आपण म्हणजे नळ कनेक्शन असतील, समाज मंदिराचा विषय आहे, तेव्हा आता स्थगिती आपण आता ते म्हणजे युद्ध पातळीवर तुमचे मा मान्य करतोय आपण आणि ग्रामसभेत तो ठराव घेऊन एक कनेक्शन बंद केले, एक हेतू पुरस्पर ठेवलंय ते पण बंद करतो म्हणलं डोक्याला,
बर. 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 घरात आहे ना? नाही आज.
तर बंद करतो म्हटले ते.
बर.
तर आपण त्यांना मा मान्यता दिली, पण म्हणलं आमचे आध्यात्मिक गुरु जे आहेत तुमच्या हस्तेच आपण न्यूज देऊन याला स्थगिती देणार. प्रमुख मुद्दे विषय त्यांनी थोडीशी बगल दिली. सव्वीस लिखित ग्रामपंचायतीचे तीन मुद्दे. मग आता जे राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करायचा आहे, राजशिष्टाचार मोडला गेला आहे, फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे, तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यापेक्षा त्यांनी जाहीर दिलगिरी व्यक्त करावी अशी आपण भूमिका घेतो.
लाईट मध्ये बरोबर नाही
ते लवकरच करून देतो म्हणजे ते तसं पत्र द्यायला लावतो. ते पत्र येईस्तोवर मी स्थगिती दिलेली आहे. पत्र आलं नाही तर मी निश्चित स्वरूपात गंगा प्रकरणी, वायरमॅनच्या मारहाण प्रकरणी आणि राष्ट्रद्रोहाच्या गुन्ह्याबाबत निलंबन करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य यासाठी भूमिकेवर ठाम आहे.
आज तुम्ही भेट दिली, काय नक्की प्रतिक्रिया आपल्या?
होय, पाठिंबा आहे. जे एक भीमसैनिक म्हणून, एक शिवभक्त म्हणून त्यांनी जे उपोषण केलं त्याला माझा पाठिंबा आहे. राष्ट्रध्वजाचा मान हा ठेवलाच पाहिजे, राष्ट्र प्रथम आणि मग बाकी सर्व गोष्टी येतात. तर राष्ट्रध्वज हे प्रतीक आहे राष्ट्राचं, त्याचा मान सर्वांनी सर्वांनीच राखावा. आणि ते आता त्यांना विनंती करून आंदोलन स्थगित करतायत. पूर् अर्ध्यापेक्षा जास्त मागण्या त्यांच्या मान्य झालेल्या आहेत, उर्वरित मागण्या काही दिवसात मान्य होतीलच अशी परिस्थिती आहे. तसं लेखी प्रशासनाकडून लेखी स्वरूपात मिळत आहे. खुश राहा, खुश राहा. श्री स्वामी. ओम नमः.
दिनांक दहा जून दोन हजार चोवीसपासून मी या आमरण उपोषणास सुरुवात केली. बऱ्याचशा विधिज्ञांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे मी. स्थानिक मुद्द्यांना प्रशासनाने गळ घातली. प्रशासनाने सांगितले विषय मार्गी लावतो. आता ग्रामसभेत आमच्या ग्रामसभा सुरू आहे, त्याच्यात सगळे विषय शॉर्ट आउट होतील आणि आम्ही उपस्थित मुद्द्यांना न्याय मिळेल अशी पुन्हा एकदा अपेक्षा करतो. त्यांनी आदेश दिलेले आहेत तसे बी डी ओंनी. पण उर्वरित जे विषय आहेत, ध्वजसंहितेचा अपमान, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आणि सरपंचांचा माफीनामा, सरपंचांचा राजीनामा आणि आमदारांच्या सुविद्य पत्नींचा माफीनामा, ह्या गोष्टी अजून प्रस्तावपात्रच आहेत प्रशासनाच्या लेखी. तर जोपर्यंत तसं त्यांचं ले पत्र येत नाही तोपर्यंत मी आता स्थगित करत आहे दादांच्या शब्दाला मान देऊन आणि त्यांच्या प्रेमाखातर मी हे आंदोलन स्थगित करत आहे, पण थांबवत नाही. हे समस्त जणांना जाहीर असावं. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय स्वराज्य.